पुण्यात Ladki बहीण योजनेत 10,000 बहिणी अपात्र, प्रलंबित अर्जाची छाननी सुरू. पुणे जिल्ह्यातील सर्व अर्जदारांना त्यांच्या अर्जाची स्थिती महिला बालकल्याण विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर तपासण्यासाठी निर्देश दिले आहेत. अपात्र अर्जाची संख्या वाढली. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यात आतापर्यंत 9,814 अर्ज अपात्र ठरवले आहेत. हे अर्ज विविध कारणामुळे अपात्र ठरवण्यात आले आहे. काही अर्जामध्ये आवश्यक कागदपत्राचा अभाव होता, तर काहीमध्ये नियमाचे पालन केले नव्हते. याशिवाय 5,814 अर्जामध्ये किरकोळ त्रुटी आढळून आल्याने त्यांना तात्पुरते नाकारण्यात आले आहे. पुणे शहरातील परिस्थिती. पुणे शहरात 6,82,055 महिलांनी योजनेसाठी अर्ज केला होता. त्यापैकी 6,64,040 अर्ज मंजूर करण्यात आले आहेत, तर 3,494 अर्ज अपात्र ठरले आहेत. पुणे शहरातील योजनेतील सर्वाधिक अर्ज मंजूर होण्याची प्रक्रिया यशस्वी झाली आहे.